जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या सर्वांचं उत्तम कामठे ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण आज विषय घेत आहोत पूररेषा. काल पुण्यामध्ये एका रात्रीमध्ये 200 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला. अचानक पडल्या पावसामुळे पुणे शहरामध्ये हाहाकार माजला. अनेक सोसायट्या, अनेक घरांमध्ये पाणी शिरलं. परंतु हे पाणी का शिरलं याचा आपण बारकाईने अभ्यास केला आहे का किंवा विचार केला आहे का समस्त पुणेकर नागरिकांनी? पूररेषामध्ये लोकांनी अतिक्रमण केलं, त्यामध्ये लोकांनी घरं बांधली, अनेकांच्या बिल्डिंग उभ्या राहिल्या, अनेकांनी मोठमोठे फ्लॅट बांधले, अनेकांनी बंगले बांधले. जर पूररेषेच्या आतमध्ये अशा प्रकारे बांधकाम झालं असेल तर त्याला निसर्ग काय करणार? बरोबर आहे. त्याचबरोबर हे का झालं? जे नदीपात्र आहे किंवा पूररेषा आहे, मग ते ओढा असेल, नाला असेल किंवा नदी असेल, या ठिकाणी ज्या स्थानिकांनी अतिक्रमण केली, स्थानिकांनी म्हणजेच स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून त्यांच्या बगलबच्चांना त्या ठिकाणी कोणी टपरी टाकली, कोणी दुकान थाटली, कोणी हॉटेल थाटले, तर कोणी त्या ठिकाणी मोठमोठ्या गोडाऊन, वेअरहाऊस किंवा अनाधिकृत बांधकामे, घरे असतील, झोपडपट्ट्या असत्या, अनेक प्रकारची बांधकामं त्या ठिकाणी झाली. या बगलबच्चांना या स्थानिक लोकप्रतिनिधींच्या मार्फत जर असं अभय दिलं गेलं असेल आणि ज्या वेळेस अतिक्रमण विभागामार्फत मग ते पूररेषा अतिक्रमण असेल, सिंचन भवनचं असेल, त्यानंतर स्थानिक लोक स्थानिक ह्याचं असेल, स्वसंस्थेचं, ज्यावेळेस ती लोक बांधकाम काढायला येतात त्यावेळेस हेच लोकप्रतिनिधी त्या लोकांचा बचाव करतात. किंबहुना हे माझ्या कार्यकर्त्याचं आहे, हे बांधकाम काढायचं नाही, अशी तर कारवाई करायची नाही, असा दम त्या लोकसेवकांना किंवा त्या प्रशासनाला देत असतात. अशा वेळेस त्यांनी काय करायचं? त्यांचं म्हणणं काय असतं की तुम्ही पहिलं बाकीच्यांचं काढा, मग आमचं काढायला या. परंतु जर आपण पहिलं आपलं अतिक्रमण काढलं तर दुसरा काढा आपला अधिकार, नैतिक अधिकार आहे. परंतु असं होत नाही. जो तो लोक पण सांगतो की त्या धरणापासून किंवा त्या ठिकाणापासून शेवटपर्यंत जे बांधकाम आहे ते पहिलं काढा, मग माझं काढा, अशा पद्धतीचा दम त्या प्रशासनाला दिला जातो.
आणि मग अशा प्रकारची स्थिती निसर्गाने ओढल्यानंतर येत असते. त्याचबरोबर प्रशासनाने पावसाळ्यापूर्वी जे नियोजन करायला पाहिजे, गटार असेल, नाले असतील, त्या भागातून जे वाहणारं पाणी आहे ते व्यवस्थितपणे त्याचा कारवाई केली जात नाही. कुणाला तरी कॉन्ट्रॅक्ट दिला जातं, तो कॉन्ट्रॅक्टर त्याच्या पद्धतीने मनमानी पद्धतीने लावली जेव्हा काम करतो. आपलं कसं आलं आहे, तहान लागल्यानंतर विहीर खांदायची किंवा आड खांदायचा, या म्हणीप्रमाणे कालची घटना घडलेली आहे. नैसर्गिक आपत्ती निर्माण झाल्यानंतर मदत करण्यापेक्षा अगोदरच ही नैसर्गिक आपत्ती ओढवणार नाही किंवा येणार नाही याची काळजी जर लोकांना विश्वासात घेऊन प्रशासनाने केली तर निसर्गाचा कोप आपल्यावर होणार नाही. पण निसर्गाचा कोप आपल्यावर होऊ नये म्हणून आपण काय करतो आहे, तर आपण त्या पुरेशामध्ये जास्तीत जास्त बांधकामं करतो आहे, जास्तीत जास्त नदी, ओढा, नाला अडवण्याचा प्रयत्न करतो आहे. हे जर नियोजन योग्य पद्धतीने केलं तर येणारी नैसर्गिक आपत्ती आपण निश्चित टाळू शकतो. पर्यावरणाची आणि तिकडे अक्षरशः दुर्लक्ष होते, त्यामुळं ही अशी स्थिती निर्माण झालेली आहे. अनेक शहरामध्ये, अनेक गावामध्ये कालच्या पावसाचं पाणी हे भयंकर गेलेलं आहे. अनेक लोकांना याचा फार मोठा त्रास झालेला आहे. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. काल पुण्यामध्ये 3 लोक शॉक लागून देखील काल या ठिकाणी मरण पावले आहेत. अशा प्रकारचे नैसर्गिक आपत्तीमुळं अनेकांच्या घरचे कर्ते गेले आहेत. अनेकांना फार मोठं आर्थिक नुकसान या पुरामुळे, निसर्गाच्या आपत्तीमुळे झालेलं आहे. अशी आपत्ती भविष्यात येऊ नये, कारण पावसाळा सुरू होऊन हा पहिलाच मोठा पाऊस पुणे शहरात पडला आहे. अजून पावसाळ्याचे फार दिवस बाकी आहेत. पुढील काळात देखील मोठ्या प्रमाणावर पाऊस होऊ शकतो. असा पाऊस झाला तर अनेक अशा प्रकारच्या आपत्त्या येऊ शकतात. अजून पानशेत, वरसगाव व इतर वरील धरणे भरलेली नाहीत पूर्ण क्षमतेने. ती जर उद्या भरली पूर्ण क्षमतेने तर खडकवासला 1.92 TMCचं धरण आहे, अगदी छोटंसं आहे. त्यामुळं त्या धरणाचं पाणी सोडणं हे प्रशासनाला करावंच लागणार आहे. आणि अशी नैसर्गिक आपत्ती पुणे शहरावर किंवा पुणे परिसरावर कायम येणारच आहे. ही आपत्ती भविष्यात टाळायची असेल तर आपण सुद्धा नागरिकांनी पूररेषेच्या हद्दीपासून काही ठराविक अंतर सोडून शासनाच्या नियमाप्रमाणे आपण जर आपली बांधकामे केलीत आणि जी बांधकामे आज नदीपात्रात किंवा पूररेषेच्या लगत झालेली आहे, अशा बांधकामांना शासनाने त्यावर काहीतरी वेगळा पर्याय तयार करून जर येणारी पुढील नैसर्गिक आपत्ती टाळण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच पुणे शहरातील नागरिकांना विश्वासात घेऊन ह्या गोष्टी आपल्याला करायला लागणार आहेत. आपण जर अशा पद्धतीने केलं तर निश्चितच येणाऱ्या काळातील नैसर्गिक आपत्ती आपण निश्चित टाळू शकतो. शहरामध्ये किंवा आत्ता गावामध्ये देखील जे पावसाचं पाणी पडतं आहे, हे पाणी मुरण्यासाठी किंवा झिरपण्यासाठी आत्ता जागा शिल्लक नाही. आपल्याकडे सिमेंटची जंगलं उभी राहत आहे मोठ्या प्रमाणावरती. या सिमेंटच्या जंगलामध्ये आपले डांबरी रस्ते, सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, अगदी त्या सोसायटीच्या आवारामध्ये एखाद्या पायाला मातीसुद्धा लागत नाही. जर आपल्या पायाला मातीच लागली नाही तर निसर्गाचा हा पडणारा पाऊस पाणी जाणार कुठे? किंबहुना या पाण्याला, पावसाला वाट तुम्ही कुठं करून देणार? जर आपण ह्या पाण्याला, ह्या पावसाला वाट करून दिली नाही तर निश्चितच तो निसर्ग आहे, त्याच्या मनाने त्याला वाटेल तिकडे तो ती वाट तयार करणार. आणि ही वाट तयार करत असताना अनेकांची घरं उद्ध्वस्त होणार. आपण यावर काय करणार? सर्वांनी बारकाईने विचार करावा की येणाऱ्या काळात जर अशा निसर्ग आपत्ती झाली, आपण आपल्या घरापाशी किंवा आपल्या परिसरामध्ये पावसाचं पाणी झिरपण्यासाठी किंवा अडवण्यासाठी काही उपाययोजना केल्या आहेत का? शासनाला पाणी अडवा पाणी जिरवा ही जी योजना केली आहे ही कशासाठी केली आहे की ही भविष्यात हे पाणी अडवल्यानंतर तेथील शेतीला किंवा त्या पर्यावरणाला पुरेसा वर्षावरती पाण्याला पुरेल यासाठी एखादं नियोजन केलं जातं. परंतु आज आपण आपलं घर बांधताना किंवा सोसायटी बांधताना किंवा मोठमोठे बिल्डर त्यांचे ते मोठमोठ्या स्कीम उभा करत असताना या निसर्गाच्या पाण्याचा 1%ही विचार करत नाही. त्यामुळे ते निसर्गाचं पडणारं पाणी पावसाच्या रूपाने ते कुठंही त्याला जागा राहिली नाही. त्यामुळे ते पाणी त्याची वाट स्वतः तयार करते आणि ही वाट तयार करत असताना आपल्यासारख्या अनेकांची वाट लागल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच एक सांगावंसं वाटतंय, आपण भविष्यात रस्ते करताना किंवा बिल्डिंग करताना आपण त्या गोष्टीची उपाययोजना करावीत. पूर्वी रस्ते साधे होते, माणसं देखील साधी होती. आता रस्ते डांबर झाल्यात आणि माणसंही डांबरट झाल्यात. त्यामुळे निसर्गाचा अशा पद्धतीने कोप होत आहे. आपण सर्वांनी मिळून चला एकदा निसर्गाला साथ देऊया आणि या पावसाचं पाणी, हे निसर्गाचं पाणी योग्य ठिकाणी जाईल याची आपण सर्वांनी काळजी घेऊया. पुन्हा अशी परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून आपण सर्वांनी प्रयत्न करूया. खऱ्या अर्थानं निसर्गाचं हित कशात आहे हे आपण पाहिलं पाहिजे, नाहीतर आपली निसर्ग वाट लावल्याशिवाय राहणार नाही. कळावा आपलाच शिवश्री उत्तम बापू कामठे, जिल्हा अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड, पुणे जिल्हा. जय जिजाऊ, जय शिवराय.